लेकरं आले. <laughs> बाय हो बाय, आलीस पद्मा, म्हणूनच राजकुमार गेला असेल तिले द्यायलेच. नाही बा, एवढी काही आगाव नाही आली व. जाऊ दे, मी बुकाच तिले मनातल्या मनात शिवाय देऊन राहिली. नाही हो माय, आली बाई. बाबू बाय आपल्या घरी दादा आले, दीदी आली, ये बाई ये. दीदी आहे रे, दीदी दीदी आहे रे आपली. आजी हो माय बाई <laughs> दिसली मला माई बाई, तर तुलाच दिसले दारातून आले तर. हा <laughs> या बाबा म्हणूनच आले तुम्हाला पप्पा तुमचे घ्यायले. हा हा म्हटलंच म्हटलंच राजकुमार चालला, म्हणलं बाई यायला घ्यायला गेला चालला अशी. म्हटलं की हॅपीचं काम आलं माय अर्जंट एवढा गेला तर. <laughs> बाबा तुम्हाला घ्यायला चालता नाही तुमचा पप्पा? माझ्या तोंडात माय बाबाच येते माय, तुमचा माय पप्पा हाय.
आम्ही आलो.
मायची मोबाईल दिसली मले. दादा ये रे बाबू ये. <laughs>
आजी ग, अप्पाजी कुठं गेले?
माय बाई आप्पाची तर लयच पिसा आहे. आप्पाजी आता काय सांगा कुठे गेले, मळ्यात गेले का काही सौदा आणायला गेले, काय सांगा, सामान आणायचं होतं बाबू, आपल्या घरी कार्यक्रम आहे ना, आता चालूच राहते काही ना काही काही ना काही. <laughs> या ते मम्मी रे खाली आहे वाटते तिथे नाही?
मम्मी नाही आली, आम्हीच आलो पप्पा सोबत.
तुझी मम्मी आली नाही का?
नाही ना ग आजी, आमच्याकडे अं, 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 परतवाड्याचे आप्पाजी, अं, आजी मामा आलेले आहेत ना.
असं का? नाही ते येणार आहेत काय? मग ते तर फोन केलता तो बाबानं, काय तो आबाने फोन केलता घरी कार्यक्रम आहे या म्हणून इकडे बोलावलं होतं. आता घरी येणार का तिथं ती? मग तुझी माहिती याच्या संग येते का?
आम्हाला नाही माहिती. अगं आजी, हा हा कोण आहे ग? अगं आजी, हा रसवाटाच्या घरचा बाळ आहे ना? याला दीदी पण आहे ना एक छोटी दीदी.
हा हो, रश्मी आत्याच्या घरचा, रश्मी आत्याच्या घरचा बाळ नाही म्हणू, मोहिनी आत्याचा बाळ म्हणा. मोहिनी आत्याचा बाळ आहे, त्याच्या मम्मीचं नाव मोहिनी आहे. मोहिनी आत्या आहेत ना, तू गेलती की नाही रश्मी आत्याच्या घरी, तुला माहित आहे ना सगळं? मग मोहिनी आत्याचा बाळ आहे तो.
आम्हाला माहिती आहे, म, मोठ्या आत्या आहेत ना, त्यांचा बाळ आहे, त्यांना मुलगी पण आहे एक. ये रे ये ये, तिथं कसं बघ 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 तो पाह ना आजी, तू आम्हाला कसा बघून राहिला. आजी त्याला तू आमचा बॉल दिला खेळायला, तू खराब करील ना, कशाला दिला त्याला बॉल तो?
<laughs> नाही खराब करत, खेळते तो. ये रे बाबू ये. पाय कसा पाहिजे त्याला वाटते कोण आलो, नाही तर बरोबर मामा मांग राहते. आज तुम्ही त्याला नवाळे दिसून राहिले नाही एकदम. आता वय खोयलो वय भुलला रे तो. अरे आलते ना तो घरी, हा तो घरी होते ना, दादा होता, दीदी होती, भुलला का आनंदा? ए बाबू ये इकडे ये, दादा आहे दीदी आहे.
ए तो आमचा बॉल खेळून राहिला, आमच्यासोबत दोस्ती खेळ खेळ, आम्ही खेळू देतो तुला. हा बॉल आमचाच आहे, आपाजीने आमच्यासाठी आणला होता.
काय नाही करत, काय नाही करत, घेऊ नको बाई बॉल, घेऊ दे घेऊ दे, राहू दे राहू दे बाबूला खेळू दे. लढते बाई तो, त्याच्या आई काम करू राहिली मग तो लढीन मग, खेळू दे त्याला बॉल, खेळ खेळ बाबू खेळ, दीदी घेत नाही बॉल, घेत नाही, घेऊ नको बाई, खेळू दे त्याले, त्याच्या आईला काम नाही करू देईन मग तो. त्याची आई ते पॅकिंग करून राहिली ना. चला हात पाय धुवा तुम्ही या.
अरे खेळ रे खेळ, मला नको बोल, खेळ तू खेळ, खराब नाही करायचा पण. हा आप्पाजीने आमच्यासाठी आणला होता, अजिबात खराब नाही करायचा. तू खेळू शकतो त्याच्यासोबत, पण त्याला खराब नाही करायचं. हा नाही तर मी ओरडेल तुला, मी दीदी आहे ना, मग मी ओरडेल, माझं ऐकायचं. तुझी दीदी कुठे आहे रे? ती छोटी आता आजी ग, आजी ग, ती याची याची बहीण नाही आली का?
<laughs> आली ना, त्याची बहीण आली. त्याची बहीण अं, त्या शांता आजीजवळ आहे वाटते बाई, का कुठे आहे पाय मी. जाय, खेळ रे बाबा, हात पाय धुवून घ्या, कपडे बदलता का राहू देत आहेस?
जाऊ दे.
नाही रे, बदलून घ्या, बदलून. आई त्याचे कपडे ते बदलून, हातपाय ते धुवून इतक्या वेळ रातभराचं गाडीवर.
बरं तेल देत म्हटलं मॅ. याच्या कपड्याची थैली आणली ना तुम्ही मग? त्याच्या मायचं नाही झालं रिकाम पण नाही. लेकराईले सुट्ट्या भेटल्या पण त्याच्या मायले नाही भेटली सुट्टी नाही घरच्या कार्यक्रमाला याले.
जा रे, हातपाय धुवा तुम्ही जा. त्याची माय येणार नाही आता कधी.
माय बाई म्हणजे आता का तिला गावात येऊ पाय टाकू नाही का? हा या आम्ही मरे लोक ये म्हणा माय बाई, आम्ही मेल्यावर नको येऊ म्हणा, आम्हाला माहित आहे आम्ही मेल्यावर येत नाही. तेरा दिवसही राहते की नाही काय सांगा गावात आमच्या बरणात तर. हा ते लोक आम्ही हाव ते लोक येत जाय म्हणा मा, एवढं मोठं वावर आहे, ढंक आहे, घोर आहे. हा एकुलती एकच आहेस ना म्हणा तू, याची वारसदार तू नाही येशील तर पानं पान जाईन. हा काय तिला काय गती काय लोक का बिबीर होतात खरं तिले. हा मग शहरातच राही ना म्हणा तिकडे, आम्ही काही म्हणत नाही तू अति राहिली ये. हा पण कमीत कमी कार्यप्रसंगी तर येत जाय म्हणा. हा काही गावात काय हाय काही नाही. हा बुडाबुडीनं काय कमावून ठेवलं का गमावलं काही, एवढं तर ध्यान लक्ष ठेव म्हणा. आम्ही मेल्यावर कोण सांगेन तिले?
आई ती होतीच नाही, तिला मी तिच्या बापासंग पाठवून दिलं.
आता नाही बाई, काय म्हणलं खटरे कारण पाहुणे रावणे आहेत, शिल्लक नको बोलू. काय म्हणते काय पाहुणे जमा झाले तर रश्मीच्या घरचे येल आहेत. आता मी काय रागत मग बोलतो, तसं काही म्हणू नको. हम्म चालला मोठा काऊन आली काऊन नाही? हा तिचे मायबाप येईल आहे म्हणते, सांगितलं मला याच्या बिना. रुची म्हणे नाही ऋषी म्हणे मला वाटते. हो ऋषी म्हणे माय आप्पाजी येलात म्हणे, परत वाड्याचे आप्पाजी आजी मामा येलाय म्हणे. करे ते तर फोन केलता तो बाबानं की आमच्या घरी कार्यक्रम आहे बा असं असं या म्हणून. ते इकडे यासाठी तर ते आले का? त्याच्या संग येते का ते? ये ना माय बापा संग येईन ना, माय पप्पा मम्मी संग येईन तिच्या. अच्छी लोक सारे वडाने त्याचे सोपते का ते? येतात का त्याचे मायबाप?
आई आता ती कोणीच येणार नाहीये, तिचा बाप नाही, तिचा भाऊ नाही ना ते नाही. तिच्या मायले म्हटलं म्या चला म्हटलं. ते त्या दिवशी फोन आलता ना मला, तिच्या मायचाच होता तो. ते असं झालं.
आता बाई कसं आहे ते कमी आटस का? पर काय काय लेकराच्या तोंडाच्या अंगात पाय आता लोक घेतली भली डोक्यावर. हा आता का तुले काय म्हातारपणात काय सुचलं? हा असं धंदे करणं ते लेकराच्या तोंडा इकडे पाय ना, लेकरासाठी कशी असू दे मग आम्ही सहन करून राहिलो तिले. हा कशी हागल्या गोवाजवळ नाव नाही कळत मा लेकीचं, आम्हाला बरं नाही पाहिजे घरातलं म्हणून तिला तर वाटत नाही मी सासू हाव का काही, तर इतकी हलकट पाहिजे ती मले, तरी बी आम्ही काऊन चालून घेतो तो तोंडाची इकडे पाहून, त्या लेकराच्या तोंडाची इकडे पाहून. तू आता तो असं काही करून आला? हा कुठे जाणार आहे ती? कुठे जाणार आहे? पाहिला तिचा बापही पाहिला आणि तिचा भाऊ पाहिला आणि तिचं घरदारी पाहिलं. काही नाही बरं, भारमाचा भोपळा ढेंगाचा वास सांगू नको आता जास्त. आणि काय करणार आहे तर ते जाऊन काय निभाव होणार आहे? लेकरं उले उले लेकरं. हा तू हाफिसच जाते, ही लेकरं वाऱ्यावर सोडतं का तिथे? हा असं रिकामे धंदे करू नको काही. काय माय बाई, हा घरात शुभ प्रसंग असा चांगला कार्य काम आणि तू काय असं हे करून आला रे? म्या म्हणलं बापा फोन आला तर तिचाच फोन अशीन म्हणून गेला म्हटलं तिला आणायले. आताही मी लेकरेले म्हटलं म्हटलं का रे तुमची माय आली अशीन तर ते नाही म्हणत. हा नाही येत नाही येत बापा, तिला म्हणा येऊ नको म्हणा की. पण हे पाय राजकुमार, आमच्यासाठी तू काही भांडू नको बापा, आणि तू त्या संसारात काही हे करू नको. हा तुला ड्युटी करावं लागते, करावं लागते, हे करावं लागते, डोक्याला काव लावू नको, ती बाई तुला सुचू देणार नाही. आमच्यासाठी तू तिच्या संग भांडू नको बरं, अं, अजिबात भांडू नको. काही ती नाही आली तर काही माग पोरीचा कोणता कार्यक्रम राहणार नाही, काही आमचं काही राहणार नाही.
नाही आई, मी सांगितलं आता ते सगळं आता मी क्लिअरच करून आलो सारं. बस झालं ते. तसंही मला लय डोक्याच्या वर चाललं होतं काम, पण ते मला वाद नाही पाहिजेत, मला ते जास्तीचा कलह नाही पाहिजे जीवनात. तुला माहित आहे माझा स्वभाव कसा आहे, मला शांतता आवडते. हा त्याच्यासाठी मी त्या बाईचं सारं सहन करून राहिलो, पण ती एक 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 चाललंच पुढे चाललंच पुढे. आणि ते तिच्या बापाले आणि तिच्या भावाले जरासं शिकवा लागते, त्याच्यासाठी आता ते होत दे जरसं, अं, चांगले चांगले ठेसू दे दिले. हा सात महिने भरू दे जरा पाणी, मग पाहू. मी तर माझ्या देखतच देऊन राहिलो तो काढून, पण मी आणला ते लईच वाटीन आता फालतू सोसायटीत कसं मग ते अपार्टमेंटमध्ये सारे लोक पाहतात, त्याच्यानं नाही तर मी माझ्या डेकच काढून देत होतो आणि घराला कुलूप लावून आलो असतो. पण मी बजावून सांगितलं, म्हटलं मला तमाशा पाहिजे नाही, चुपचाप त्या बापा संग चालले जाय म्हटलं. गेले असतील ते आता लोक. सबन ते कार्ड गिर्ड एटीएमचे एमके डमके सारे पैसे गिसे सबन घेऊन आलो, घरचं सगळं आणलं मी त्या थैलीत सोनं गिनं सबन आहे, सबन घेऊन आलो मी इकडे, काहीच नाही दिले घरी आता. डाळ आटा अशीन घरात तोच. आणि ते सांगितलं लवकरात लवकर खाली खाली करा आणि आपापल्या घरी चालले जा. स्पष्टच सांगून आलो मी आता, आणि होऊ दे काय होते तर. ते थैली बरोबर ठेव, ते लाईनी थैली आहे की ते पोट्टेचे थै म्हणजे शाळेची बॅग आहे एक, आणि त्याच्या त्याच्यात एक लाईनी काळी थैली आहे, त्याच्यात पैसे आहेत आणि सोनं आहे, ते अंदर ठेवून दे बरं.
आता माय बाई राजकुमार, तो बैसक मला फोन मला विचारून तर मला लागत होतं, सांगा तर लागत होतं जरासं. असं असं बरोबर नाही राजकुमार, मी तुला सांगतो हे पाय, ते किती कशी असो काही असो, या घराची सून आहे, लक्ष्मी आहे, ते जाऊ दे, ते सुधारणारी आहे काय? मले बापा आमच्यासाठी तुझ्या जीवाला घोर नाही पाहिजे. आ आम्हाला काही सतरा लेकरं नाहीत माय बाई. हा तू तू सुखात तर आम्हाला बरा, तिनं नाही आमच्या तोंडात पाणी टाकलं तर आम्हाला घेणं नाही, पण तोल्या संग चांगलं आहे ना तिचं, जाऊ दे, तिले तूच पाहिजे ना, तूच राह बापा तिच्या संग, तिला आम्ही पाहिजे नाही, मग आम्ही तिचं तोंडही नाही पाहत ना बापा. जाय आजपासून मी म्हणतही नाही तुले की तुझी बायको आली का नाही आली, नाही आली चालते ते, पण असं काही करू नको बापा राजकुमार. तो बाप मलाच बोलीन म्हणे तूच बडबड करतो आणि मग पोराचा संसार त्याच मोडला, असंच म्हणतीन तुझ्या बाबा आता मले.
काही कोणी काही म्हणत नाही, तू कल्ला हल्ला करू नको, फालतू घरात पाहुणे रावणे आहेत आणि ते रिकाम त्याचा बडबड करू नको, बाबाला सांगायचं नाही. आणि रश्मीला अजिबात कानावरही गेला नाही पाहिजे रश्मीच्या, काय मुकाट्यानं राह आणि चल मग कार्यक्रम कर, चल दे मला अं, हे दे बरं काही हे आय असेल घरात ते खायला दे, पण मी झोपतो आज, मला दोन तीन घंटे काही कोणी उठू नका, मला झोप आहे, मी झोपतो, ते लेकरं पाय अन दे काही खायला असेल तर दे, ते थैली ठेवून दे पहिले.
राजकुमार, मला माहित आहे मा पोराचा स्वभाव, मला माहित आहे. मा पोराले अजिबात भांडणं तंटे असं असं आवडत नाही त्याले. त्याच्याच्यानं तो त्या बाईचा सारा थै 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 थैपणा सहन करते, अजिबात तिले काही म्हणत नाही. काहून तर त्याले त्याले शांतता पाहिजे आणि तिले नुसतं कलह पाहिजे. काय बाई आता एवढा तडकाफडकी हा माणूस पोरगा असं हे करून आला. हा माय ते जरी गेली तर बापाच्या घरी चालली जाईन, बरं तिला दहा लाखाचा भाव समजीन. हा निरा तरात देऊन राहिली. लग्न झालं त्यापासून एक दिवस सुखाचा नाही गमावला तिनं मा पोराचा. पैसा पाहिजे तिले, पैसा पाया मा पोराचा, मला का माहित नाही. पण माय मायचं मन आहे असं वाटते नाही बाय बाई. हा मा पोरग काही दुसऱ्या लेका लोकांसारखं नाही. हा लय गरीब आहे स्वभावानं, विचार करते. हा काय बाई मा आता बाई जीव कसं जरी झाला बाई, आता कसंच करू बाई, कोणाला सांगून कोणाला नाही. राजकुमार कसं करून आला वा हा?
ए आजी ग, पप्पा, अ, इथे इ- इ- इथे इथे ते इथे ते सर्व पाहुणे आपल्या घरी प्रोग्राम आहे म्हणून आले का?
हा बेटा, आपल्या इथं प्रोग्राम आहे ना, म्हणून आले ते सर्व पाहुणे. सर्वांसोबत चांगलं बोलायचं हा, मस्ती नाही करायची जास्त. जा खेळा आता.
ओके पप्पा. आजी ग, आजी मी याच्यासोबत खेळू? ए आजी ग, तुला काय झालं?
हा हो हो, खे खे ना, खे खे त्याच्या संग हा? त्याला लढू नको ते बाई, मी आलीच. हा ब- हे ज- जेवता का तुम्ही, खाता का काही? हा चिवड चिवडा करेल आहे ना? हो बाई.
नको मला, आम्हाला काही नाही पाहिजे. अं, आम्ही रस्त्यात पप्पानी आम्हाला केक घेऊन दिला होता, पेस्ट्री, आणि पेस्ट्री खाल्ली.
बस हा, मी येतोच बातच. पाहिजे बाई त्या बाबूच्या अंग पाहायचं बरं, लढू नको त्याले. मी शांताला सांगतो बाई, मी काय करू आता, कोणाला सांगू कोणाला सांगू, घरात सारे पाय त्या रश्मीच्या घरचे पाहुणे यायला आहेत, काय म्हणतील ते, का मोकीच राहू, कोणाला नाही सांगू. <laughs> काय बाई असं आहे मग सारं, काय सांगू कित्ता एकले बाई तर लयच पुरते ना. हो बाई, ते काय सांगा लागते मा, तसंच आहे. आमच्या घरी तर बायाची कमी नाही, पण धंद्याची त्याच्यापेक्षा कमी नाही का हो बाई? अ बाई तुम्हाला सांगतो येईन बाई, हे बा सांगेले आम्ही चार बाया घरात आहो. हा पण एक बाई तुम्हाला दहा मिनिटं रिकामी दिसत असेल तर सरे जण आपापल्या ह्याच्यातच असतात ना बाई. हा कोणी कोणी असं वाटते माय बाई, काय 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 चारही असून तितका धंदा आणि एकही असून तितका धंदा आहे का, लांबल्या आहो का आपण? <laughs> हो ना बाई, खरंच ना. हे का घरी काम पणच होत नाही ना बाई. हा आणि याच्या घरी बाई येणार जाणार लोय असते बरं बाई, लोच ना माहिती चहाचा गुण तर बाई सगळी ध्वास नाही लागत जसा, इकून घासला की तिकून ठोच्या. मजूर येतात, ते फॅक्टरीचे कोणी लोक येतात, कोणी साहेब लोक येतात, कोणी बाई दोस्तो येते, चालूच असते ना बाई. का येईन बाई, हा बा कोणी चहाचा कोणी लागे नाश्त्याचा, मग काय बाई नाश्ता असते बाई, तर इकत आणतात नाही केवढाला नाश्ता, ते डबेच्या डबे आणतात नाही मिठायाचे, आणि ते पाकिटाचे पाकिट असतात बाई अलग अलग चिवड्याचे. याच्या घरी पाहिले नाही एवढं खरं सांगतो मी, काही लपवत नाही. आपल्या घरी काय आलं बाई, आमच्या बाप जन्मात नाही पाहिलं बाई आम्ही. आता ये बाईच्या घरी हा पोरीच्या घरी म्हणून इतकं दिसते तरी डोळ्यानं लयच असतील बाई काही काही तोरी बी बाई घरी करावंच लागते.
<laughs> मावशी मावशी एकदा आई काय म्हणे, आता त्याच्यापेक्षा तुम्हाला म्हणे हॉटेल टाकायला पुरते म्हणे. <laughs> हॉटेल तरी जरी कमी चहा शिजत असेल, कमी नाश्ता कटत असेल म्हणे, जेवढा तुमच्या घरी कटते. <laughs> हो ना, खरंच ना, <laughs> खरंच आहे बाई, याच्याकडलं आहे बाई. मग आता दोन दोन फॅ कंपन्या चालवणं, ते फॅक्टरीतले लोक, हे ते ऑफिस लोक, हे ऑफिसचे लोक येत असतील कोणी, आता प- दोन पाहुण्याचे दोस्त गिस्त, मग काय तर. इन बाई सोयरे आमच्या घरी चालूच असतात. हो लय दुरून दुरूनच्या सोयऱ्यां तुमच्या युवायले भल्ली सवय आहे ना. हो कोणाच्याही गावात कोणाच्याही घरी पाहुणा येऊ, आमच्या घरून चहा पिल्याशिवाय तर जाणारच नाही. आणि नाही आला तर हात धरू धरू आणतात. काजी आणतात की नाही? होय कोणाचा इवाई असो जवाई असो कोणी पाहुणा येऊ, नाही नाही चला चहा घ्या. कोई कोई मी म्हणतो जाऊ दे ना, तू येत नाही तरी डब्बल बोलायला पाठवतात त्याला. नाही नाही साजरं लागते का नाही, तुम्हाला चहा शिजवा लागते का म्हणून तुम्हाला साजरं लागत नाही. तर हसतात मग म्हणतात चहा शिजून जीवार येते. मी म्हणतो, हो येते जीवार. <laughs> रश्मी कोणा सकाळची बसेल त्या बसेल तर अंग टाक ना, अंग टाक घंटाभर. हो बाई रश्मी टाक ना अंग, टाक अंग, हात पाय मोकळे होतात. नाही मी जाते ना, पोरं काय करू राहिले पाहून येते. हो माय बाई आता जाय माझ्या लेकराच्या अंग पाय मग जाय. पाच माय लेकरं लेकराचं कसं राहते, धुंदीत पैतात धुंदीत खेळतात त्याच्या. हं? आता काय हे राजकुमारचे लेकरं आल्याच्यानं मोहिनीचे लेकराला काय पाणी लागून राहिलं, मस्त लेकरं बागून राहिले. शायनी आहेत लेकरं तर भावाचे, खरंच लयच गरीब आहेत लेकरं. हो लय गरीब आहेत, मग भावासारखेच झाले ते, गरीब आहेत. भाऊजे गरीबच आहे वा, भावासारखे वाले. भाऊजे गरीबच आहे, भाऊजे कोणती पाजी आहे तुई? <laughs> हो गरीबच आहे नाही तर काय का होरेल बाई, भाऊजे पाजी आहे, गरीबच आहे. हव शांता पाय मी तिकडे पाहू राहिली तुली, इकडे हवा आम्हा शिक बाई, काही धंदा असेल तर सांग ना आम्हाला, आम्ही बसेलाच हवा माय. नाही नाही काही धंदा नाही, <laughs> धंदा काही नाही. काय आता काय सारं पोरानं सारं ते हॉटेलातच दे, त्या हॉटेलमध्येच दिलाय ऑर्डर ना जसं. आता काय हे घरचं, आता घरच्या पाहुणेच, बाकी काही नाही करावं लागत बाई, करा काहीच लागत नाही. हं. शांता इकडे जाऊ बाई जरशीक बाई, अंग टाका ना तुम्ही, अंग टाका. रश्मी पंखा लाव ना, हा मच्छर चावतात नाही तर. अं, अंग टाका बाई, हा, आराम करा. काय झालं बाई हिच्या तोंडावरचा नूर कोण उडाला? येतो मी, हा पाहतो काय म्हणते तर, <laughs> काही करा लागत अशी नाही तर. बाई टाका तुम्ही अंग, रश्मी तूही टाकू अंग. म्हटलं बाई जाना करू लागणार काही नाही तर आपण काय नाही बसेल तर बसेल ते साजरे लागत नाही. किती बसता हा चलता का काही करू गिरू लागता का? रश्मी जाणं काही धंदा असेल तर दे ना आम्हाला बसल्या बसल्याचा आणून, हा करतो आम्ही. काही हार गिरं काही करा लागतात काय? मम्मी काहीच नाही करावं लागत ना, ते हारागिराचे सगळे ऑर्डर दिलेले आहे, ते हॉटेलवालेच करतात. ते जिथं आता कार्यक्रम ठरवला आहे की नाही आपण त्यांच्यासोबतच ते सगळं आता डील केलेली, तेच अं, करतात सगळं डेकोरेशन वगैरे. काही नाही करायला लागत. करा तुम्ही आराम, मी पाहते मुलांकडे. हा काही लागलं तर आवाज द्यायला. करा बाई मग आराम. काय बाई आराम काय हो, साजरे नाही लागत. अंग टाकाव का ते येत बसल्या बसल्या टाकतो बाई जरसं का, जाऊ द्या घरी नाही टाकणं होतं तेच टाकू अंग आता.